नमस्कार, Varsha's Kitchen and Travel मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कर्नाटकातला एक पारंपरिक पदार्थ तंबुळी किंवा तंबळी. कर्नाटकात प्रामुख्याने भात खात असल्याने भाताबरोबर ही तंबळी खूप छान लागते. चला मग ही एकदम सोपी आणि झटपट रेसिपी कशी करायची ते बघूयात. तंबळी ही बऱ्याच प्रकारची केली जाते. आज आपण ओव्याची तंबळी कशी करायची ते बघूयात. इथे मी ओव्याची पानं घेतलेली आहेत. जर खूप मोठी पानं असतील तर 12 पानं बास होतील आणि जर छोटी पानं असतील तर एक 20 पानं घ्यायची आहेत. मी इथे छोटी पानं आहेत म्हणून जास्त घेतलेली आहेत. 4 चमचे मी इथे खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. 10-12 मिरे घेतलेले आहेत. पाव चमचा जिरे घेतलेले आहे. चवीपुरतं मीठ आणि आंबट ताक घेतलेलं आहे. साधारण 4 जणांसाठी हे प्रमाण आहे. ही आहे माझी मावशी, ती कर्नाटकामध्ये राहते. आज आपण काय करणार आहोत?
आम्ही आज तिथलं स्पेशल तंबुळी म्हणून ते हे ओव्याचं तंबळी, फार प्रकारचं तंबळी असतात, त्याच्यामध्ये ओव्याचं तंबळी हे अगदी आरोग्यासाठी फार चांगलं आणि हे थंडीच्या दिवसात फार चांगलं लागतं.
आता आपण याच्यात किती अर्धा चमचा तूप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 10 ते 12 ओव्याची पानं घालून परतलेलं आहे ना आपण?
परतलं.
हा, किती परतायचंय?
जर ते त्याचं हे पाणी सगळं जावं तेवढं परतायचं.
हा,
त्याच्याबरोबर मिरे आणखीन जिरं
हे सगळं घालायचंय. त्यामुळे आता छान परतून घेतोय. ओव्याची पानं, 10-12 मिरे आणि पाव चमचा जिरे असं सगळं छान परतून घेणार आहोत. एक 2 मिनिटं परतलं तरी बास आहे ना?
बस.
हा. आणि हे आंबट ताक घेतलंय का?
होय, आंबट ताक घ्यायचं म्हणजे अगदी चवीलाही चांगलं होतं आणि भाताबरोबर अगदी छान वाटतं.
हा हा, गोड ताकापेक्षा आंबट ताक असेल तर जास्त छान होतंय.
हो हो, आंबट ताक फार चांगलं होतं.
आणि हे पोटाला पण खूप छान आहे ना तंबळी?
हो, अगदी आरोग्यासाठी अगदी चांगलं आहे. एखाद वेळेला खोकला, पडसं असं काहीतरी आलं, ते तंबळी घेतलं तर अगदी आरोग्यासाठी चांगलं होतं. मुलांसुद्धा द्यायला हरकत नाही.
बर बर.
हा,
आणि कशा कशाची तंबळी करतात?
आम्ही ओल्या मिरेचं करतो, आणखीन मेथीचं करतो. आम्ही मेथीचं अगदी चांगलं होतं.
मेथी म्हणजे मेथी दाणे?
हा, मेथी दाण्याचं चांगलं होतं.
हा, आणि
आणि हे कोथिंबीरचं सुद्धा चांगलं होतं. आणि आमच्याकडे हो, डाळिंबाचं पान, आणखीन हे असतं की नाही पेरूचं पान.
डाळिंबाच्या पानाची पण करतात ना? कोवळी पानं का?
हो, अगदी कोवळी पाहिजे.
मला आठवतंय डाळिंबाच्या पानाची सुद्धा तंबळी खूप सुंदर होते.
हो.
आणि ते पोटात जरा तुमच्या मुरडा झाला किंवा काय तर त्याला पण ते खूप औषधी आहे.
हे
कारण आजी मला ती करून द्यायची तंबळी कायम.
डिसेंट्री झालं तर सुद्धा त्याच्याने करून जेवायला येते.
आता हे आपला ओव्याची पानं, जिरे आणि मिरे हे सगळं छान परतून झालेलं आहे. खमंग वास पण येतोय. आता हे काय करायचं?
हे आता एका ताटात काढून घेऊन थंड झाल्यावरती मग ते वाटायचं आहे, ताक घालून वाटायचं मिक्सरमध्ये.
मिक्सरमध्ये. मग आता हे खोबरं,
खोबरं हे सगळं आम्ही भाजलेलं, आणखीन मीठ आणि ताक हे घालून मग वाटायचं आहे.
ह्याला साखर घालत नाहीत ना?
नाही, थोडस गूळ घालतो. हवं तर.
हवं तर, नाही नको असेल तर नाही.
तेवढंच.
आपण आज गूळ घालणार नाहीये.
नाही.
हा, ठीक आहे. आता आम्ही हे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेतो. आता हे मिश्रण आम्ही मिक्सरमधनं बारीक वाटून घेतलेलं आहे. वाटताना अगदी थोडं ताक घालायचं आहे, सगळं ताक घालायचं नाहीये. व्यवस्थित बारीक वाटून झाल्यानंतर हे पातेल्यात काढून घेऊन मग त्याच्यामध्ये ताक आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही आपली मस्त तंबळी तयार झालेली आहे. इतकी फास्ट रेसिपी आहे, तुम्ही अगदी 5 मिनिटात पण करू शकता. खूपच चवीला पण आम्ही घेऊन बघितली, खूप छान झालेली आहे. तर आपण मगाशी बघितलंच आहे, पण अजून कशा कशाची तंबळी करतात ते एकदा परत सांग ना.
पेरूचं कोळी पानाने, डाळिंब त्याचाही कोळी पानाने करतात. आणि
म्हणजे पेरूची जी अगदी सुरुवातीची कोवळी कोवळी पानं असतात ती, डाळिंबाची कोवळी पानं
आणि चंदनाची पण करतात.
चंदनाच्या कोवळ्या पानांची.
ते तर अगदी आरोग्यासाठी हे सगळंही तसंच आहे, फार चांगलं आहे. आणखीन आवळा, मोठा नाही नाही, आवळाच घ्यायचं, तुकडे हा, डोंगरी आवळा घ्यायचा, त्याच करायचं.
आवळ्याची पानं? डोंगरी आवळा. ते म्हणजे बारीक छोटे छोटे तुकडे करून.
हा, तुकडे करून करायचं.
हा हा. अजून कशाची करतात?
हे काय म्हणतात, मेथी. मेथीचं अगदी हा, मेथीचं दाण्याचं अगदी छान होतात.
मेथी दाणे.
आणि
मेथी दाणे साधारण किती घ्यायचे?
ते एक दोघा चौघांना एक चमचा पुरते.
एवढंच पुरते. बाकी सगळी कृती हीच.
हेच कृती हीच.
सगळ्या तमळीला.
आणि त्याला जरा गूळ घालायला लागतं.
हा, सगळ्या तमळीला कृती हीच.
हो.
फक्त आपण हे जे इन्ग्रेडियंट आहे ते बदलणार आहे.
हो, ते बदलणार.
म्हणजे कधी ह्याची पानं, कधी आवळा, कधी हे असं घेणार आहे.
हां.
अजून कशाची होते मला आठवते, विड्याच्या कोवळ्या पानांची पण करतात.
हो, अगदी मस्त होतं ते. अगदी कोवळं पाहिजे, कोळ्याचं करतात.
हां हां. आणि आजीने एकदा पिंपळाच्या पानाची पण केली.
हो, अगदी अगदी ह्याच्या सगळ्यापेक्षा छान होतं ते.
पिंपळाची कोवळी पानं, म्हणजे ती अशी तांबूस तांबूस असतात ती अगदी सुरुवातीची.
पिंपळाचं कोवळी पानं, अगदी कोवळी असायला पाहिजे. हा हा, ते हो हो, सुरुवातीची ते घ्यायचं.
हां. आणि बेलाच्या पानाची पण.
हो, बेलाचं पण कोळी पानच घ्यायचं.
हां हां. म्हणजे एवढ्या सगळ्याची होते. आता आपण काय काय बघितलं, चंदन, ब्राह्मी, डाळिंबाची पानं, पेरूची पानं, आवळ्याची पानं, आवळ्याची पानं नाही, डोंगरी आवळा, कोवळे कोवळे मिरे, त्याच्यानंतर विड्याची पानं एकदम कोवळी,
नाही, हो, आवड. हं. हा,
मेथ्याची करायची, पिंपळाची कोवळी पानं आणि बेलाची कोवळी पानं, आणि ओव्याची तर आपण केलेलीच आहे.
बेलाची हो, केलेलेच आहे.
आणि इतका सुंदर, तुम्हाला खरंच सांगते, इतकी सुंदर झालेली आहे चवीला. आणि अक्षरशः 5 मिनिटात अगदी अर्धा चमचा आम्ही ह्याच्यात तूप घातलेला आहे. बाकी अजिबात तेलाचा अंश नाही आहे, काही नाही आहे, साखर नाही आहे, गोड नाही आहे. इतका सुंदर आहे, भाताबरोबर चांगली लागते किंवा तुम्ही नुसती प्यायलीत तरी उन्हाळ्यात पोटाला खूप थंडावा मिळतो ह्याच्यानी. आणि आपण खूप पातळ नाही करायची, साधारण मध्यम अशी ठेवायची आणि आंबट ताक घ्यायचं आहे, म्हणजे चव जास्त छान येते. तर मस्त ही माझी मावशी आता शिवमोग्याला असते आणि बेंगलोरला दोन्हीकडे असते. तर हिनी आज आपल्याला मस्त रेसिपी, एक छान सोपी आणि मस्त रेसिपी शिकवलेली आहे. तर खूप खूप धन्यवाद तुझे.
Thank you. हो, ओके.
हां. आम्ही इथे तंबळीला नंतर फोडणी केलेली आहे. तुम्हाला जर हवी असेल तर करा, जरा जास्त खमंगपणा येतो. थोडंसं साजूक तूप, जिरे आणि कुटाच्या मिरच्या किंवा लाल मिरच्या ज्या कुठल्या तुमच्याकडे असतील त्या मिरच्या घालून ही फोडणी करायची आहे. नक्की ही रेसिपी करून बघा, भाताबरोबर खूप सुंदर लागते. तसंच नुसती प्यायला पण ही तंबुळी खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.